नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसाठी ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू झाले आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण घर बसल्या या लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा आहे हे स्टेप बाय स्टेप अगदी सोप्या पद्धतीने शिकणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला घर बसल्या हा फॉर्म भरायचा असेल तर हा व्हिडिओ कुठे स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा आणि त्यानंतर ऑनलाईन फॉर्म भरा. तेव्हा मित्रांनो, जास्त न वेळ लावता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, या लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन फॉर्म मोबाईलवरती भरण्यासाठी सर्वात प्रथम प्ले स्टोअरमध्ये जाऊन नारी शक्ती ॲप डाउनलोड करायचा आहे. डाउनलोड केल्यानंतर मित्रांनो, हे ॲप ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला या ॲपची होम स्क्रीन दिसेल. तर मित्रांनो, हा जो बाण आहे हा 1-2 वेळा पुढे घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर इथे डन करायचं आहे. आणि डन केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर या बॉक्समध्ये टिक मार्क करून पुढे अशा प्रकारे माहिती येईल. तर मित्रांनो, इथे थोडं खाली स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी स्वीकारा या नावावरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, इथे जर तुम्ही मोबाईल नंबर दिला आहे, आता या मोबाईल नंबरवरती एक OTP येईल. तर अशा प्रकारे मित्रांनो, OTP आल्यानंतर OTP या ठिकाणी टाकून खाली व्हेरीफाय OTP या टॅबवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर पुढे अशा प्रकारे ओपन होईल. तर इथे बघा, आपली माहिती भरण्यासाठी इथे क्लिक करा या नावावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, इथे पुढे आपलं संपूर्ण नाव टाकायचं आहे, आपला जिल्हा आणि तालुका निवडायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, खाली नारी शक्ती प्रकार टॅबवरती क्लिक करून यामध्ये तुम्ही कोण आहात ते निवडायचं आहे आणि हे निवडल्यानंतर अपडेट करा या टॅबवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर या 1 नंबरच्या नारी शक्ती दूत या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, हे नारी शक्ती ॲप ओपन झाल्यावर इथे बघा ऑप्शन आहे mazi ladki bahin yojana. तर मित्रांनो, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर अशा प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन फॉर्म ओपन होईल. त्याच्यानंतर मित्रांनो, इथे सर्वात प्रथम महिलेचे संपूर्ण नाव टाकायचे आहे. त्याच्या खाली हे जे ऑप्शन आहे पती किंवा वडिलांचे नाव, तर या बॉक्समध्ये इथे क्लिक करून पती किंवा वडील निवडायचे आहे आणि पुढे इथे वडील किंवा पती यांचे नाव टाकायचे आहे. त्याच्या खाली जन्म दिनांक या टॅगवरती क्लिक करून तुमचा या ठिकाणी जन्म दिनांक निवडायचा आहे. जन्म दिनांक निवडल्यानंतर मित्रांनो, खाली बघा अर्जदाराचा पत्ता आणि इतर माहिती. तर या ठिकाणी आपला जन्म कुठं झाला आहे ती माहिती भरायची आहे. तर सर्वात प्रथम इथे जिल्हा निवडायचा आहे, त्याच्या खाली गाव किंवा शहर कोणता आहे ते निवडायचं आहे. त्याच्या खाली ग्रामपंचायत, इथे पिन कोड आणि त्याच्या खाली पत्ता आणि इथे मोबाईल नंबर टाकायचा आहे.
हे भरणं झाल्यावर मित्रांनो त्याच्याच खाली इथे बघा आधार क्रमांक, या ठिकाणी अर्जदाराचा अचूक आधार क्रमांक टाकायचा आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर मित्रांनो बघा शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का, तर या टॅबवरती क्लिक करून होय किंवा नाही ते निवडायचं आहे. त्याच्यानंतर खाली विवाहित स्थितीत, तर या टॅबवरती क्लिक करून इथे अविवाहित, विवाहित, विधवा, परित्यक्ते, निराधार आणि घटस्फोटित यापैकी जे आहात ते निवडायचं आहे. हे निवडल्यावर मित्रांनो खाली इथे बघा अर्जदाराचे खाते असलेले बँकेचे तपशील, तर खाली इथे बँकेचे नाव टाकायचे आहे. त्याच्या खाली बँक खातेदाराचे नाव आणि इथे बँक खाते क्रमांक आणि इथे बँकेचे IFSC code number टाकायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे का, तर याच्यावरती क्लिक करून होय किंवा नाही ते निवडायचं आहे. हे निवडल्यावर मित्रांनो खाली बघा खालील सर्व कागदपत्रे अपलोड करण्यात यावी, तर आधार कार्ड ऑप्शनवर क्लिक करून तुमचा आधार कार्डचा फोटो या ठिकाणी अपलोड करायचा आहे. आधार कार्ड अपलोड झाल्यानंतर खाली जन्म प्रमाणपत्र, त्याच्या खाली उत्पन्नाचे प्रमाणपत्र, तसेच खाली अर्जदाराचे हमीपत्र आणि या ठिकाणी बँक पासबुक हे निवडल्यावर मित्रांनो अजून खाली इथे बघा या ठिकाणी क्लिक करून अर्जदाराचा फोटो अपलोड करायचा आहे. आणि फोटो अपलोड झाल्यानंतर खाली इथे बघा हे जे बॉक्स दिले आहे या बॉक्समध्ये टिक करून अशा प्रकारे माहिती दाखवली जाईल आणि ती वाचून घ्यायची आहे किंवा थोडं खाली स्क्रोल करून स्वीकारलेली या टॅब वरती क्लिक करायचं आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो माहिती जतन करा या टॅब वरती ओके करायचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला घर बसल्या ऑनलाईन पद्धतीने या लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन फॉर्म भरू शकता या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.